हे तिन्ही पण.
क्वार्टर फायनलचा दुसरा सामना, उसोली विरुद्ध भैरवनाथ मजगाव. आणि इकडे मात्र पहिली पकड आणि पहिला गुण हा भैरवनाथ संघाच्या खात्यामध्ये.
बाहेर जाऊ, बाहेर.
आणि इकडे पहिली चढाई भैरवनाथ संघाकडून. हवेमध्ये हलकीशी एकदा भिरकावी, एक छोटासा प्रयत्न. रिक्त हस्ते परतलेले आहेत आणि पुन्हा एकदा काहीसा संदेश घेऊन जर्सी क्रमांक 17. आपल्या डाव्या साईडला मिथुन भोईरच्या दिशेने त्यांचा प्रयत्न आहे. सुंदर असा प्रयत्न होता. जरा खेळाडूवृत्ती दाखवा, प्रेक्षकांनी शांत राहा. मिथुन भोईर, मिथुन इथून तिथून आणि मधूनच फिरतायत, स्वतःभोवती छोटीशी गिरकी घेतायत. मिथुन भोईर यांचा निश्चितच पूर्वीसारखा स्टॅमिना राहिला नाही, या थोडीशी त्यांची गती मंदावलेली आहे, हालचाली थोड्याशा स्लो होत आहेत. पूर्वीचा मिथुन आणि आताचा मिथुन याच्यामध्ये खूप फरक जाणवतोय. आणि इकडे जर्सी क्रमांक 17. आणि इकडे मात्र पुन्हा सुंदर अशी पकड झालेली आहे. भैरवनाथ संघाच्या खात्यामध्ये गुणसंख्या वाढलेली आहे. गुणसंख्या झाली 2. उसळी संघाला अजून खातं खोलायचं आहे. आणि पुन्हा एकदा नव्या ताज्या दमाचा एक होतकरू उदयोन्मुख खेळाडू रोजी. रोजीची प्रत्येक चढाई मात्र निश्चितच कौतुकास्पद आहे. प्रत्येक चढाईमध्ये गुण वसूल करतायत. गुणसंख्या झालेली आहे
हारले तरी पण मी टाकणारच आहे युट्यूबला.
भैरवनाथ मजगाव संघ 3.
ग बस युट्यूबरला मारू मारा गावात ना बाहेर काढलं चालेल, पण मी व्हिडिओ नाही बनवला.
उसळी संघ अजून खातं खोलायचं आहे. पुढील सामना
युट्यूबर
मग युट्यूबर आहे, सगळ्यांना घ्यायचा.
मी माझे कॉलर ताट आहे ना, दुश्मनगिरी झाले
मग सगळ्यांना घ्यायचं का? हारले तरी काय
जर्सी क्रमांक 9
मारायला टपलं मला.
चालू सामना संपल्यानंतर क्वार्टर फायनलचा तिसरा सामना असेल
काय वाटेल, उसळचे हारले तरी सगळ्यांना घ्यायचा. ही जिंकली ना,
माझे दुश्मनगी झाले.
वादळ खारीकवाडा विरुद्ध जय हनुमान मोरे. हा सामना संपताच वादळ खारीकवाडा अ विरुद्ध जय हनुमान मोरे या संघाने पुढील सामन्यासाठी तयारी करायचं
पुन्हा
बारीक टीम तरी कडक खेळतय.
आहे.
यायला कसती खेळली मग कशी खतरनाक.
व त्याच्यानंतर क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना शिवलिंग वालवटी अ विरुद्ध जय हनुमान ऊसरोली अ.
रोजित पुन्हा एकदा त्यांची चढाई यशस्वी आणि इकडे मात्र हलकीशी दात पंचांकडे बोनस गुणाचे आणि पंचांनी हा निर्णय उचललेला आहे.
आ शाबास.
बोनस कोळेकरकडे इशारा दिला की हा गुण आहे पहिला बोनसच्या रूपामध्ये आणि पुन्हा एकदा रोजित.
दरम्यान सर्व संघाच्या खेळाडूंना
हो, आणि इकडे मात्र छान आहे.
सर्व
मजगाव संघाचा एक मोठा
संघाला सूचना आहे की हा जो 4 फूट उंचीचा फिरता चषक आहे विकास पाके पुरस्कृत, तो यावर्षी आम्ही जो संघ अंतिम फेरीमध्ये विजयी होईल त्या संघास कायमस्वरूपी देण्यात येईल. तसेच जो मोठा चषक आहे
रोजित,
तो पुढच्या वर्षी जो संघ प्रथम क्रमांक पटकावेल त्या संघाला कायमस्वरूपी देऊ.
रोजितची चपलता,
एकंदरीत चालू वर्ष सामन्यात अंतिम विजेत्या संघास दोन चषक यावर्षी कायमस्वरूपी देण्यात येणार आहेत, याची सर्व खेळाडूंनी नोंद घ्या.
ए मोबाईल कुठे गेला? व्हिडिओ चालूच आहे हो.
मोबाईल भरून घे हो.
रोजित निश्चितच मजगावची शान आणि गुणांची खाण आहे.
हाताचा मोबाईल डायरेक्ट उडालो.
प्रत्येक ओ अतिशय सुंदर प्रयत्न होता आणि या प्रयत्नामध्ये मात्र
मोबाईल गायब. पैसो
3 पॉइंट घेतलेले आहेत.
बर मोबाईल
आणि पुन्हा एकदा मिथुन,
हा कसला उडाला बो.
पुन्हा एकदा रिक्त हस्ते परतण्याच्या प्रयत्नामध्ये मिथुन हे एका जागेवर स्थिर आहेत.
अरे
उसळी संघाला मात्र या सामन्यामध्ये मोठा प्रयत्न करावा लागेल. उसळी संघासाठी थोड्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सुरुवात आणि जर्सी क्रमांक 10चा हा खेळाडू प्रतिस्पर्धी संघाला नामोहरण करण्याच्या नादामध्ये एक गडी त्यांनी बाद केला आहे. आणि पुन्हा एकदा साऱ्या प्रेक्षकांचा हिरो, आमच्या मजगावची शान आहे रोजी आहे. गुणांची खाण आणि मजगावची शान. अतिशय चपल खेळाडू. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 10 आणि इकडे मात्र मिथुन भोईर यांनी आपल्या ताकदीच्या जोरावर
विजय म्हात्रे यांच्याकडून राज गुंड यांच्यासाठी 100 रुपये बक्षीस आलेलं आहे. कार्यक्रम विरुद्ध जय हनुमान मोरे. त्याच्यानंतर क्वार्टर फायनलचा शेवटचा सामना शिवलिंग वालोटी विरुद्ध जय हनुमान उसोली.
शिस्तबद्ध संघ आणि आकर्षक गणवेश.